शिवजयंतीचा सोहळा चालू आहे. या शिवजयंतीच्या सोहळ्याच्या निमित्तानं आज जो 17 तारखेचा जो मुख्य कार्यक्रम आहे, या कार्यक्रमाच्या निमित्तानं माझी मुलगी अनुष्का शुभम तोत्रे याचं नुकतंच लग्न झालेलं आहे. ती यात्रेमध्ये चालली होती, परंतु जात असताना तिच्या मैत्रिणी आणि तिला त्या ठिकाणी कुठला तरी श्वास दिला गेला आणि त्या माध्यमातून ती चक्कर येऊन पडली. तिच्या कानातलं ओढलं गेलं आणि गळ्यातलं जवळजवळ 2.5 तोळ्याचं सोन्याचं आणि कानातलं जवळजवळ अर्ध्या तोळ्याचं सोन्याचं, असं 3 तोळ्याचं सोनं तिच्या अंगावरचं ओढून घेतलं गेलं. मुख्य मुद्दा असा आहे की जर अशा घटना या ठिकाणी एवढ्या मोठ्या यात्रेमध्ये जर घडत असतील तर हे खूप वाईट बाब आहे. महत्त्वाचा मुद्दा असा आहे की तिच्या जीवाला काही झालं नाही, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. डॉक्टर मोकाशी सरांकडे तिला आत्ताच आणलं होतं, ट्रीटमेंट तिला केलेली आहे. आता ती थोडी शुद्धीवर आलेली आहे, परंतु हे गोष्ट सर्वच असणाऱ्या नागरिकांनी लक्षात घ्यावं. विशेष करून महिला भगिनींनी कुठले दागदागिने न घालताच यात्रेमध्ये जावं अशी या निमित्तानं मी विनंती करतो. मी तिचे वडील या नात्याने तुम्हाला सर्वांना विनंती करतो आणि प्रशासनाला विनंती करतो. विशेष करून पोलिसांचं त्या ठिकाणी लक्ष आहेच आहे, परंतु पोलीस प्रशासनाने सुद्धा या ठिकाणी या गोष्टीचा शोध घेऊन माझ्या मुलीचं सोनं तिला परत कसं मिळेल याची काळजी त्यांनी घ्यावी अशी मी विनंती करतो. या निमित्तानं वार्ता विश्वाचे आदरणीय विलाजी कडलक सर यांनी त्वरित याची नोंद घेतली, याबद्दल मी त्यांचा धन्यवाद व्यक्त करतो.
बरोबर, कसं गाडीवरती झालंय, गाडी लावल्यानंतर झालं, नक्की काय घडलं, कसं घडलंय?
ती त्या ठिकाणाहून चाललेली होती गाडीवर, तिच्याबरोबर तिची सहकारी कोण होती ते काही लक्षात येत नाही, परंतु तिची मैत्रीण होती, तिला पण मारहाण झाली. त्यामुळे त्या गडबडीमध्ये ती गाडी घेऊन बाजूला झाली, परंतु तिची मैत्रीण ती कोण होती ती काही लक्षात आलं नाही. परंतु हिच्यावर हल्ला झाला, हिच्या पायाला सुद्धा दुखापत झालेली आहे आणि याच माध्यमातून तिला त्या ठिकाणी काटे आणि दगडसुद्धा टोचलेले आहेत, म्हणजे तिची ओढाताणसुद्धा झालेली आहे त्या ठिकाणी, असं लक्षात येतं. कृपया भर रस्त्यावर झालेली घटना आहे, बाजूबाजूला झालेली घटना नाही आहे, तरी मी विनंती करतो सर्वच माता भगिनींना.
तुमच्यापर्यंत कसं लक्षात आलं आहे?
मला त्या ठिकाणी त्याच कार्यक्रमामध्ये साठी आलेले उंब्रजचे माझे मित्र अक्षय हांडे म्हणून आहेत, त्यांनी त्या ठिकाणी मला फोन केला, कारण ती एकटीच रडत होती, तिच्याकडे मोबाईल होता, परंतु तिला शुद्ध नव्हती की मी काय करावं नेमकं. ती बेशुद्ध असल्या कारणानं तिला सुचत नव्हतं, परंतु ती बोलत होती, बडबड करत होती, सुहास शेटे सुहास शेटे माझं नाव घेत होती, म्हणून तिच्या लोकांच्या लक्षात आलं आणि विशेष करून ते अक्षय हांडे आणि जे गायकवाड म्हणून होते त्यांच्या लक्षात आलं, म्हणून त्यांनी मला फोन केला, नाही तर मला या गोष्टीची कल्पनासुद्धा मिळाली नसती.
आलेल्या शिवभक्तांसाठी फक्त एक्झॅक्टली नक्की घडलं कसं काय, म्हणजे भूल दिली गेली, काही फेकून काय मारलं की ओढलं गळ्यातलं, काय केलं?
ती ती रस्त्याने चालत असताना किंवा गाडीवर चालत असताना तिला भूलच दिली गेलेली आहे, कारण भूल दिली गेली नसती तर ती शुद्धीवर आली नसती. शुद्धीवर तिचा पाठलाग केला गेल्यासारखं वाटते आणि यातूनच तिच्या गळ्यातलं आणि कानातलं ओढलं गेलेलं आहे.
पोलीस प्रशासनाला काही आपण माहिती देणार त्याची?
पोलीस त्या ठिकाणी आले होते, पोलिसांनीच त्या ठिकाणी सहकार्य केलं, ॲम्ब्युलन्स दिली आणि ॲम्ब्युलन्सच्या माध्यमातून डॉक्टर मोकाशी सरांपर्यंत तिला आपण घेऊन आलेलो होतो. पुढील प्रवास साधारण 2.5 ते 3 तोळ्यापर्यंतचं सगळं नुकसान आहे. जवळजवळ आता 1.5 लाख रुपये जर सोनं जरी धरलं तरी 4.5-5 लाख रुपयाचे हे नुकसान आहे. हे न सोसणारं आणि गरिबासारख्या न न न सोसणारं हे नुकसान आहे.